मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? I hope सगळेजण मस्त आणि मजेतच असणार आहे. तर आज खास vlog मी बनवणार नव्हती, पण अचानक बनवायला लागली, कारण की आहोंनी केक आणला माझ्यासाठी आणि आमच्या बाळाचा पण वाढदिवस होता, म्हणजे माझ्या दिराच्या मुलाचा वाढदिवस होता 28 तारखेला. तर त्याचा आम्ही वाढदिवस केला नव्हता, तर दोघांचा सोबतच करणार आहे म्हणून त्यांनी खास केक आणलाय. तर आम्ही दोघं कसे दिसते आम्हाला सांगा. आणि आज मी खूप खुश आहे, कारण की माझा वाढदिवस ह्यांनी सहजासहज कधी केलाच नाही, पण आज करणार आहेत. तर खूप छान वाटायला लागलंय मला. आणि त्यांनी म्हणायला लागले की तू blog शूट कर. मला माहीत नाही कशासाठी, पण त्यांनी कधी असं म्हणत नाही, पण आज म्हटले blog शूट कर तू, तर त्याच्यासाठी मी आज blog पण बनवायला लागले. तर आई लागले त्या आमच्या तयारी करायला. तर तयारी काही नाही, आपलं साधं सुद्धाच, आपलं गावाकडच्या लोकांचं माहिती आहे ना कसं असतं, आम्ही शेतकरी, तर आम्ही एकदम साध्या सिंपल पद्धतीनेच आमचा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. तर anvi बघा कशी एकदम साधी सिंपल दिसते आमची. हे बघा ही पिल्लू, पिल्लू बघू पिल्लू, हे बघा आमच्या बाळाचा वाढदिवस होता आणि अन्वीचा पण होता ना, तर anvi रडायला लागली मग. हे बघा याचा पण वाढदिवस आहे ना पिल्लू, चल खुशी. तर हे का आहो आमचे बसलेले आहेत आणि केक आणलाय त्यांनी. आणि सारखं म्हणत होते मला आज blog शूट कर, blog शूट कर. मलाच काय कळणार नाही. मला काय वाटतंय की माझा वाढदिवस आहे म्हणून आज म्हणत असतील, पण मला म्हणतात की तुझ्यासाठी काय तर सरप्राईज आहे. तर काय आहे मला माहीत नाही, पण ह्यांनी आणि मला कधी सरप्राईज दिला असं कधीच झालं नाहीये. तर ह्यांनी मला कधी सरप्राईज दिला असं तर सहजासहज मला कधीच आठवत नाही, ठीक आहे. पण आज म्हणतायत तर काहीतरी विशेष असेल. काय आणले माझ्यासाठी आज एवढं खास?
तू कर तर, तुला काय करायचं आहे?
तू कर <laughs> तरी पण सांगा ना, मला नाही दम निघत आहे. आ केल्यावर दाखवते.
केल्यावर
बरं चला, तर video कंटिन्यू करा. मलाच माहीत नाही काय आणले तुमच्या दाजींनी, पण आज ते खूप खुश आहे. आणि मला वाटते एकदा दोनदा त्यांनी माझा वाढदिवस केला, त्याच्यानंतर आज करतायत ते, पण त्यांचा आनंदच कुठं म्हणजे. हे बघा मुलांची मस्ती कशी चालली, तर काय मला माहीत नाही, बघू काय आहे पुढे ते. video कंटिन्यू करा.
पडशील रे इकडे.
योगी बाबा
इकडे ये इकडे.
इकडे फोटो काढायचे इकडे बाबा.
फुका बाया फुक.
काढा. Happy birthday happy birthday you, happy birthday Shivraj you.
To you, happy birthday to you.
अगं लय लावू नको ग.
आम्ही खायचीच वाट बघायला लागलो होतो.
चालूच केलं नाही. काय माहित काय देतं.
थांब जरा.
जरा माझा केक पहिला खाऊ द्या जरा.
हा बा.
चला द्या, काय आणलंय खरंच?
बघ तुझं सरप्राईज.
काय?
बघ.
google adcence आलंय मंडळी आपलं, बघू शकता. अरे वा, माझा हात घाण आहे तरी मी लावलं असतं. google adcence, आज मी लई खुश आहे. अरे वा वा,
Cake, cake, cake.
Cake तर लयच म्हणजे लयच भारी आहे खरं.
थांब जरा.
सांगू शकत नाही मी आज किती खुश आहे ते. आणि आई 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 आईंमुळं हे सगळं अशक्य झालेलं आहे, शक्य झालेलं आहे अशक्यच. तर खरंच आज मी खूप खुश आहे मंडळी. माझं google adcence आलेलं आहे आणि ह्यांनी सकाळी आणायला गेलते, मला म्हटलंय तुझ्यासाठी गिफ्ट आणतोय, पण मला काहीच कळलं नाही. तर हे आहे मला माहित नव्हतं खरंच. त्यांनी आता कामावरून आले आणि मला आज माहित पडलं माझं google adcence आलेलं आहे. <laughs> तर मी लय खुश आहे. तर खरंच मंडळी आज मी खूप खुश आहे, कारण की आहोंनी मला खूप छान गिफ्ट दिले, म्हणजे माझ्या मेहनतीचं फळ मला भेटलं आहे. आणि आज माझा वाढदिवस होता, तर स्वामी समर्थांनी खरंच माझी हाक ऐकली आणि माझं google adcence आलेला आहे. तर माझं चॅनल मॉनिटाईज होऊन जास्त उशीर झाला नाही.
हा.
माझं चॅनल मॉनिटाईज होऊन जास्त वेळ झाला नव्हता, जवळजवळ फक्त 15 दिवस झालं. आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आम्ही google adcence apply केला होता, तर तो एक्सेप्ट झाला अप्लाय. आणि मग त्याच्यानंतर फक्त आणि फक्त 8 दिवसामध्ये माझं google adcence आलेलं आहे. पण येणार हे माहित होतं, पण कधी येईल आजचा दिवस नेमकून ठरवून. तर आज माझा वाढदिवस आणि खरंच स्वामी समर्थांनी खूप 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 मला खुश केलेला आहे. तर चॅनल मॉनिटाईज झालं का नाही, google adcence यायला जास्त उशीर लागत नाही. व्ह्यूज कम येत असतील तुमच्या चॅनलला, पण तरीही मेहनत करत राहा. अशीच मेहनत मी केलेली आहे, पण व्ह्यूज कम खूप येतात बरं का. आणि एक एकदा भरपूर जास्त व्ह्यूज येतात, एक एकदा व्ह्यूजच येत नाही. तर व्ह्यूज येत नाही म्हणून खरंच हार मानू नका, प्रयत्न करत राहा. आणि म्हणतात ना, अपयश ही यशाची पहिली पायरी असते, तर प्रयत्न करत राहा मंडळी. तुम्ही प्रयत्न केलेला हा दिवस पण तुमच्या आयुष्यात नक्की येईल. तर ह्या google adcence किती लोक किती मेहनत करतात तुम्हाला चांगलीच माहिती आहे. तर तुम्ही पण माझ्यासारखे छोटे मोठे युट्यूबर असाल तर नक्की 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 तुमच्या आयुष्यात पण हा दिवस लवकरच येणार आहे. फक्त व्ह्यूज येत नाही म्हणून मेहनत करायची सोडू नका. vlog टाका, नेहमी शॉर्ट रील्स टाका आणि छान छान आपल्या व्ह्युअर्सला, आपल्या यूट्यूब फॅमिलीला असेच आपले छान छान video वगैरे दाखवत राहा. तुमच्या आयुष्यात हे दिवस नक्की येणार आहे. तर मी माझे पण 0 व्ह्युअर्सवरूनच मी इतक्या पुढं आलेली आहे. तर 6 महिने माझं चॅनल खोलून खूप दिवस झालेले होते, पण 6 महिने काय झालं होतं, ब्रेक घेतला होता माझा. म्हणजे 2-3 महिने माझं मी खूप मेहनत केली सुरुवातीला आणि नंतर 2-3 महिने मी व्हिडिओज टाकले नाही घरातल्या प्रॉब्लेममुळे. तर अगदी व्ह्युअर्स माझे पूर्ण झिरो झाले, पूर्ण वॉच टाईम म्हणजे इनकम्प्लीट होता, वॉच टाईम पूर्ण झिरो झाला होता. पण येत्या 2 महिन्यात मी माझा वॉच टाईम पूर्ण कव्हर केला, चॅनल मोनो करून घेतला आणि मग नंतर फक्त आणि फक्त 8 दिवसामध्ये google adcence आलेला आहे. तर आहे की नाही बघा खुशखबर. तर खरं स्वामी समर्थांनी आणि आहोंनी सकाळ सकाळी मला इतकं छान गिफ्ट दिलेलं आहे.
बस बस.
चला तर मंडळी, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. Shri Swami Samarth.